हॅलो, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे आम्ही एक छोटीशी ट्रिप करायला आलो आहे. त्या ठिकाणी आम्ही रामलिंग देवस्थान आहे पळसंब येथील, इथं आम्ही आलो आहे. तर आजचा आपण Vlog करणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघू आपल्याला खाली काय काय बघायला मिळते. तर अतिशय सुंदर असं खाली मंदिर आहे. मी याच्या आधी पण एकदा हा स्पॉट केला आहे. तर जंगलामध्ये गर्द झाडी आहेत आजूबाजूला, बघू शकताय. अतिशय शांत असं वातावरण आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हे खाली जे मंदिर आहे ते दगडामध्ये कोरलेलं मंदिर आहे. तर आपण खाली जाऊन बघणारच आहोत आता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तर तिथं आतमध्ये मंदिर आहे, तर तिकडं पण कोरीव बघू शकता, कोरीवकाम केलंय दगडांमध्ये, तिथं पण मंदिर आहे. तर अतिशय सुंदर असं मंदिर आहे या ठिकाणी. वरून झाडी किती छान वाटते बघू शकता आणि वातावरण देखील अतिशय थंड आहे इथं. तर इथं खाली पिंड आहे आणि इथं वरती तेवढीच स्पेस ओपन आहे, तिथून उजेड येतो या ठिकाणी मंदिरामध्ये. तर बघू शकता किती सुंदर पिंड आहे. तिची पूजा पण खूप छान केली आहे, हार वगैरे घालून.
तर तुम्ही पण या सुंदर मंदिराला नक्की भेट द्या. पळसंबे रामलिंग मंदिर या ठिकाणी तुम्ही नक्कीच भेट द्या. तुम्हाला पण इथं आल्यावर खूप मनाला शांती पण मिळेल आणि खूप छान वाटेल या निसर्गरम्य वातावरणात येऊन.
तिथे गेलाय खाली, दगडाच्या बरोबर खाली गेलाय त्या.
तर या ठिकाणी आम्ही वरती आलो आता. खाली मंदिर आहे आणि इथं वरती ध्यानस्थ बसण्यासाठी इथं जागा आहे. या ठिकाणी दोन आहेत, बघू शकताय. अतिशय सुंदर असे कलाकृती केली आहे दगडांमध्ये. तर आम्ही आता मंदिर पूर्ण बघितलं. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही पण या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या. तर माझ्यासोबत या Vlogमध्ये प्रसाद देखील आहे. तर याचा देखील यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर ते पण सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.
आणि हा व्हिडिओ माझ्या देखील चॅनलला पडला जाईल, त्याच्यामध्ये आपलं मोटो ब्लॉगिंगचं खास करून असेल. थोडेफार जे स्पॉट्स आहेत ते मी पण कव्हर केलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये. माझा सेपरेट व्हिडिओ आणि हा श्वेताचा सेपरेट व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये माझी हिच्या साथ दिल्याबद्दल व्हिडिओमध्ये हिचाही देखील मी धन्यवाद करतो.
ओ. <laughs>